नमस्कार मंडळी, तर बघा आता हे आपलं आंब्याचं झाड आहे. तर तुम्हाला म्हणलं होतं मी इथं पाणी साचते, त्यामुळे इकडं आहे का नाही यायचंच अवघड आहे वाट जरा. त्या तळ्यापासून इकडे येता येत येत नाही, म्हणून सारखं येण्यात येत नाही इकडं. तर बघा आता आज आपण रान याचायला आलेले आहेत. तरी आपलं जुनं झाड आहे आंब्याचं, खूप आंबे लय छान आहे, गोड लय आंबा आहे हे. तर हे बघा दगड एवढ्याने मोठा मोठाले. तर बघा आता ही दगडं एवढ्या रानातली, इकडच्या रानातली ही काढलेली इथं दगडं इतके मोठे मोठे. पहिलं काय एवढं सोय पण नव्हते की जे सी बी लावून काढेन कर. पहिली कर परिस्थिती जरा थोड्या हीच असायची, त्यामुळे एवढं पैसे पण नसायचे ना. मग त्यावेळेस त्या पायरीनं खांदू खांदू अशी एवढाली दगडं काढून अशा ताली लावलेल्या असतात मोठ्या मोठ्या. म्हणजे पहिल्या लोकांनी कसं असतं एवढं कष्ट करून एवढं असं काम करून एवढं ह्याच्यातून एवढे दगडं उचलून एवढं ताल लावलेले आहेत. तर बघा आता हे ह्या खाल्ल्या शेतात पण आपल्यासारखं पाणी साचतंय. आता हे पाणी आटल्यानंतर आहे का ना, पाणी आटल्यानंतरच ह्यात पेरायला येतं आहे काहीतरी, नाही तर तोपर्यंत आता पेरायलाच येत नाही काही. आणि इकडं जे वाटणी का हे त्यात थोडंसं पेरायला तरी आता ज्वारी तरी पेरायला यायचं, आता रान यायचं चालू आहे. तर हे दोन आंब्याचे झाड आहे तिकडं बघा. तर एवढा छान आंबा आहे ना, लय छान आहे. तर बघा आता हे हो का, हे इतकाले मोठाले दगड आहेत, ताली येतं इथं. खरं म्हणजे कसं इचू काट्याची भीती वाटते. इथं एक सापाची हे पण आहे, कातीन म्हणतात ना त्याला, कातीन आहे सापाची, हे दिसत नाही आता. हे आहे इकडं खाली. तर बघा हे अशी ताली लावलेली असते तर पहिल्या लोकांनी आहे का, एवढं पहिले लोक कष्ट करून, आपल्या बापदादांनी कष्ट करून एवढं आपल्यासाठी रान तयार केलेले असते. तर हे बघा इतकं सगळं पाणी साचते ना, तर एवढं खांदून हे करून शेत तयार केले आपल्याला. तर हे बघा उठ ना, तशी बसू नको अगं, इचू काट्याचं बाजूला हो जरा. तर खूप अडचण आहे, त्यामुळे इकडे येण्यातच येत नाही जास्त, थोडं लांब आहे म्हणून. पाऊस पावसाच्या ह्याच्यात तर यायलाच येत नाही, कारण इथं सगळं पाणीच असतंय त्यामुळं. तर आता इथं काय केलं तर लय अडचण झालं म्हणून तर पेटवून दिलं. तर हे आंब्याचं असं फंट जळालं थोडं. आणि तर बघा आता काय म्हणायचं होतं ना, मग जे असं असते पहिल्या लोकांनी आपल्यासाठी एवढं कष्ट करून शेत तयार केलेलं असते म्हणा. तर माझं एवढंच म्हणणं आहे की मंडळी कधीही शेत विकण्याच्या राडात पडायचं नाही. श्रीमंत व्हायचं असलं ना तर आपापल्या हिमतीवर व्हा, आपापल्या ताकदीनं व्हा, कारण शेती कोण कुणी पण श्रीमंत होईन असं कुणी पण करू शकतं, पण शेती विकण्याचा कधीही विचार करायचा नाही कुणी. तुम्हाला अर्धा पण एकर असलं ना तर तेच तुमचं बापदादाच्या पिढीना पिढीचं गेलेलं असते, ते खायचं असते आपल्यासाठी, पोटाला आपलं जगण्यासाठी त्याच्यावर आधार असते म्हणूनच तेवढं ठेवलेलं असते. तर ते थोडे म्हणून कधी विकायचं नाही आहे. तर कुठंही नसलं ना, तुम्ही एक बंगला घेतला ना तरी त्या बंगल्यापेक्षा एक अर्धा एकर खूप लय चांगलं, कारण त्याच्यात आपण थोडं पिकून आपल्या पोटापुरतं खाऊ तरी शकतो. पण त्या बंगल्यामध्ये काय पिकून आपण काय खाऊ शकणार आहेत? राहायला झालं म्हणजे झालं का? डबा मारून सुद्धा आपण राहू शकतो पत्र्याचा त्या अर्धा एकरमध्ये. पण शेत असणं हे खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे आपलं जीवन हे त्याच्यावर कटू शकतं. असं एवढंच म्हणणं आहे की बघा, हे एवढं कष्ट करून आपल्या बापदादांनी हे आपल्यासाठी शेत तयार केलेलं असतात. एवढी दगडं पहिली उचललेली असतात, हाताने उचललेली दगडं येते, एवढी तालीवर लावलेली दगडं येते. तर बघा मंडळी, एवढंच मला सांगायचं होतं की शेती विकण्याच्या भानगडीत कधीही पडायचं नाही आहे आणि आपल्या आईबापाला आणि आपल्या बापदादाला कधीही विसरायचं नाही, कारण त्यांच्यापासूनच आपलं भलं झालेलं असतं आणि आपल्याला पण तिथंच जायचं आहे. पिढी ना पिढी तर पुढं चालतच राहणार आहे, त्यामुळे कधीही मागच्याला विसरायचं नाही. तर आता मंडळी, बाय आता.